हॅलो एव्हरीवन, तर आजचा ब्लॉग खूप खास आहे, कारण की मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की मी तुम्हाला माझा बेबी शॉवरचा ब्लॉग अपलोड करू की नाही हे कम्युनिटी पोस्ट टाकली होती. तर तुम्ही भरपूर जणांना मला प्रेम दिलं आणि मला म्हटलं की ताई बेबी शॉवरचा लॉंग व्हिडिओ अपलोड करा. तर मी आज तुम्हाला हा बेबी शॉवरचा लॉंग व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि खरंच हा व्हिडिओ पाहून मी स्वतः एडिट करत होते ना, तर मला डोळ्यात पाणी आलं, कारण की आमचं लग्न झालेलं नव्हतं, म्हणून माझी खूप इच्छा होती असा सेलिब्रेट करायची, छान फोटोज काढायची आणि सगळं फॅमिली एकत्र यायची. तर चला बघूया.
नाही, माहित नाही, माहित नाही. कुठे नाही झालं?
दंडाचा पाळणा केला नवा, पाच जणी सवासणी हात तुम्ही लावा. डोहाळ्याचे गीत आज मना लेकीला, डोहाळ्याचे.
गीत आज म्हणाले तिला. खरी आवडती सुन तुला म्हणती सासरी, सुकन्या झाली ग आमुची परी. आवडती सुन तुला म्हणती सासरी, मातृपदी भूषणाचा समय पाटला, मातृपदी भूषणाचा समय पाटला. तुझ्यासाठी सजवून बांधिला तुला, तुझ्यासाठी सजवून बांधिला तुला. बसाता ताट माट पाहू दे मला, बसाता ताट माट पाहू दे मला. तुझ्यासाठी सजवून बांधिला तुला, तुझ्यासाठी सजवून बांधिला तुला. या वाट पाहते ग माहेराला जाया. रंगीत फुलाचे करून हार, पोरी बाबारीच्या भरून घात फुलवार. आनंद मनाचा दिवस उगवला, वाट पाहते ग माहेराला जाया, वाट पाहते ग. पिवळी दिसते छाया, वाट पाहते ग माहेराला जाया, वाट पाहते ग माहेराला जाया. सात सखीचे आहे ताटात, डोहाळे जेवण आज सखीचे आहे ताटात. चांदण्यात या ग तुम्ही नटवा सजवा हिला जो, चांदण्यात या ग हिला नटवा सजवा.
दीदी, काय आहे ग? काय आहे?
पाहिजे होतं ना मग. असेल ना मग त्याच्यामध्ये? नाही आला?
नाही, माझा आहे पण मी मावशी.
हो का?
बाकीच्यांचं काही.
हो हो. याई त्या गाणेवाल्या बाया जातो म्हणते ना.
तर मी तुम्हाला आता माझ्या फॅमिलीशी इंट्रोड्यूस करते. हे माझा भाऊ आहेत आणि ही माझी भावजं आहेत आणि त्यांचा मुलगा. आणखी ही माझी मामी मामा आहेत, जे बाळाचे नाना आणि नानी होणार आहेत. हे माझे मामा, मला एकच मामा आहे. त्यानंतर मग ही माझी एकुलती एक आजी आहे, जी तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये 2-3 पहिल्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. त्यानंतर मग हा एक छोटा मामा आणि एक छोटी आजी आहेत. आणखी हो, माझ्या बाळाला मावशी खूप सारे, ही एक मोठी मावशी, त्यानंतर त्यातली मधली मावशी, आणखी एक खूप सगळ्यात छोटी मावशी आहे ती म्हणजे ही. आणखी एक पुन्हा मावशी आहे, ती मी तुम्हाला दाखवेन नक्की. माझी बहीण आहे, ह्या माझ्या सख्या बहिणी नाही, ही माझ्या मावस बहिणी आहे आणि ही एक रिद्धू, तुम्ही हिला पण ओळखत असेल. आणि ह्या माझा भासा. तुम्हाला माझ्या बेबी शॉवरचा ब्लॉग कसा काय वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच सिरीजसाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढल्या ब्लॉगला. बाय.